नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या पंढरपूर येथील भाजी मार्केट या ठिकाणी आहे. याचं कारण असं की गेल्या कित्येक दिवसांपासून, कित्येक वर्षांपासून या ठिकाणी शेकडो भाजीपाला व्यावसायिकाचा जो मूलभूत प्रश्न होता तो अनेक वर्षांपासून तो तिथल्या लोकांना भेडसावत होता. तो प्रश्न आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून नगरसेवक असलेले लखन चौगुले यांनी या ठिकाणी शौचालय बांधून सोडवला गेलाय. खरं तर या प्रश्नासाठी नगरपालिकेत यापूर्वी अनेक निवेदने, आंदोलने देखील करण्यात आली, मात्र परिस्थिती मात्र जैसे थेच होती. एक महत्त्वाचं म्हणजे नगरसेवक लखन चौगुले यांनी आपला प्रभाग म्हणजे वार्ड नसून देखील हा येथील लोकांसाठी हा प्रश्न सोडवला गेला. अ, ह्या प्रश्नासाठी अ, माझ्यासोबत आता इथे काही स्थानिक आहे, भाजीपाला व्यवसाय करणारे आहेत. मावशी, काय वाटतं, हा कित्येक वर्षांपासून किती वर्षांपासून हा प्रश्न होता?
छान वाटतं, छान वाटतं. किती वर्षापासून आम्ही स- प्रत्येक मेंबरला बोललो पण काय केलं नाही.
हा, किती किती वर्षापासून होता प्रश्न हा?
आता व्यवस्थित झालं. वीस वर्षापासून.
बर, काय म्हणताय?
हा.
वीस वर्षापासून हा प्रश्न लेडीजला भेडसावत होता.
बर,
हा, मग ते आज पूर्ण झालंय.
हे आता अ, ह्याच्यासाठी पण आहे, आता दोन्हीसाठी आहे, तरुणांसाठी आणि तरुणांसाठी.
हम्म हम्म. होय होय, ठीक.
बर, अ, मावशी, कसं वाटतं आता हे शौचालय आता?
आज आमची लय आपदा होत होती, ती बरं झाले आणि स्वच्छता बी वाढणार नाही. घाण लय होती, त्या घाणीत जायचा आम्हाला लय त्रास होत होता. एकदम मस्त झाले.
वाटलं नाही.
बर, काय वाटतं आबा, इकडे
हम्म.
हे हे आता चांगलं वाटतंय.
इकडे आता शौचालय झालंय?
आता मस्त वाटतंय.
बर, कुणी केलं हे?
हा, चांगलं झालं आता. ते च- चौगुले नंबरने केले. चांगले.
बर, खरं तर त्यांचा हा खरं तर त्यांचा प्रभाग नसून देखील त्यांनी आता अशी कामं केली.
चांगलं काम केले लखन चौगुलेनी. असे बाजाराची सुधारणा करावी त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
आवताड्यांना काय सांगाल?
आवताड्याचा बी धन्यवाद, त्यांनी बी चांगली सुधारणा लक्ष घालावे, असंच मार्केटमध्ये सुधारणा करावी, रस्ते करून घ्यावे.
हा, काय वाटतं मार्केटमध्ये आता अशी सुलभ शौचालय वगैरे बांधण्यात आलेले आहे आमदार आवताडे यांनी?
चिखला पाणी.
एक नंबर काम केलं आमदारने. तीस वर्षापासून तर मुतेरे नव्हते.
हा,
एक नंबर काम केलेलं आहे लखन चौगुलेने.
यापूर्वी कसं होतं इथलं?
काय नव्हतं तर सोय सोय नव्हती कशाची.
बर, अनेक आंदोलन देखील करण्यात आले होते नगरपालिकेत, मात्र कोणी दखल घेतली नव्हती.
हो. कुणीच दखल घेतली नाहीत.
हा, काय वाटतं आजोबा?
हो.
काय नाही, चांगलं झालं, केलं चांगलं झालं, सोय झाली महिलांची ती.
हा
फक्त इथं निगा राखली पाहिजे, स्वच्छतेला माणूस नगरपालिकेने नेमला पाहिजे.
हा, नगरपालिकेने.
हा, स्वच्छतेवर भर दिला पाहिजे त्यांनी येऊन, बाकीचं काय नाही.
बर, कसं आता झाले कसं आहे?
हा, चांगलं झालं.
बर,
पाच रुपये घेऊ द्या पण स्वच्छता.
काय वाटतं एकंदरीत कसं आता कोणी सोडवला हा प्रश्न?
हा नगरसेवक लखनदादा चौगुले यांनी सगळ्यांचे प्रश्न मांडल्यानंतर हे लवकरात लवकर त्यांनी मार्केट चालू केलं. लय अपदा होत होती लोकांची इथं.
पहिली परिस्थिती कशी होती आणि आता काय?
त्याच्यापेक्षा चांगली.
पहिलं होतं का या भागामध्ये असं व्यवस्था होती कुठं अशी आपल्या इथे?
नव्हतं.
नाही नाही, या भागामध्ये याच्या आधी अशी कुठे व्यवस्था नव्हती. आदरणीय आमदार समाधान आवताडे यांच्या विशेष प्रयत्नातून लखनदादा चौगुलेंनी हे काम घेतलं आणि लखनदादा चौगुले हे नेहमीच गोरगरिबांसाठी आणि दयाळू लोकांसाठी पुढे येतात. त्यांनी अत्यंत उत्तम काम केलेलं आहे. फक्त या भागातील लोकांनी याचा योग्य तो वापर करावा अशी येथील भागातील लोकांना विनंती करावी.
यापूर्वी तुम्ही अनेक ठिकाणी असे नगरपालिकेत असेल, अनेक लोकांकडे जाऊन आलतो तुम्ही, नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, त्यांनी कुठं प्रश्न सोडवला तर?
नाही नाही नाही, कोणीच नाही काय केलं. नकल लखन चौगुलेला आम्ही इथं म्हणणं मांडले की असं असं इथं मुतारी नाही, हे नाही, लोकांच्या अपदा होते, महिलांच्या अपदा होते. मग लखन दादाने ती प्रश्न लगेच सोडवला. ते म्हणजे न- मुतारी चालू केली.
बाजार कमिटीच्या ह्या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून असणाऱ्या ह्या गोरगरिबांना ह्या ठिकाणी ही सुविधा नव्हती. बऱ्याच लोक बऱ्याच वेळा प्रयत्न केला, लोकांना त्रास झाला, हे केला, लोकांनी त्रास सहन केला. पण असणाऱ्या मेंबरच्या माध्यमातून, असणाऱ्या चौगुले मेंबरच्या माध्यमातून आणि समाधान आवताडे यांच्या निधीतून हा कार्यक्रम, हा प्रोग्राम त्यांनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी करून घेतला. त्याबद्दल आपले नवी पेठमधील असणाऱ्या सर्व व्यापारी, सर्व भगिनी, महिला या सर्वांच्या वतीनं ह्या सर्वांचं या ठिकाणी आम्ही आभार मानतो.
पहिला कसा होता प्रश्न आणि कुठं किती
पहिला म्हणजे येत असणाऱ्या म्हातारीचा किंवा असणाऱ्या टॉयलेटचा वगैरे कुठलाच म्हणजे हे नव्हतं. बरेच दिवस प्रयत्न केला पण लोकांना भयंकर त्रास झाला, भयंकर कष्ट घेतलं, पण कोणीच असणार त्याचा विचार केला नाही. परंतु असणाऱ्या ह्या चौगुले मेंबर आणि त्यांच्या असणाऱ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून हे असणारी सुविधा चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी करून दिली. त्याबद्दल त्यांना आम्ही ह्या नगरपालिका तसंच असणारे आमदार आणि त्या समाधान आवताडे आणि चौगुले मेंबर यांना सर्वांना ह्या ठिकाणी धन्यवाद देतो.
किती वर्षापासून प्रश्न प्रश्न होता?
हा वेळेस माझा तसा जवळजवळ मी चाळीस वर्ष झाली इथे आहे, पण चाळीस वर्षापासून हा प्रश्न कधीच मिटला नव्हता. तोपर्यंत आता ह्या नंतर एवढ्या दिवसापासून हा असणारा झालेला असणारा हा प्रश्न आहे आणि यांनी प्रयत्नातून ह्या ठिकाणी पूर्ण केला, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद मानतो.